होळकरांचा विजय असो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. धनगर लढ्याचा विजय असो. धनगर एस टी आरक्षण लढ्याचा विजय असो.
संभाजीनगरच्या जात पडताळणी समितीनं फुलंब्री तालुक्यातल्या सात धनगर समाजाचे जे जातीनं धनगर होते पण त्यांनी धनगड अशा नोंदी करून बोगस जातीचे प्रमाणपत्र काढलेले होते आणि ते बोगस जातीचे प्रमाणपत्र व्हॅलिड सुद्धा झालेले होते. त्या सात खिल्लारे कुटुंबियाला दाखवून आतापर्यंत महाराष्ट्रातल्या विविध सरकारने महाराष्ट्रामध्ये धनगडाची लोकसंख्या आहे हे दाखवून धनगर समाजाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला आणि
आज तुम्ही आज जे हे काय केले आज तुम्ही?
आणि ते धनगर समाजाचे जे प्रमाणपत्र आज रद्द झाले ते रद्द झाले त्याचं कारण असं आहे की आमच्या धाराशिव जिल्ह्यामधून पाच चार धनगर समाजाचे युवक या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले होते. सहा दिवस त्यांनी त्या ठिकाणी उपोषण केलेलं होतं. त्यामध्ये कमलाकर दाने, श्याम तेरकर, समाधान पडुळकर आणि राजू मैंदाड हे सहा दिवस उपोषणाला बसलेले होते. त्यांच्या उपोषणाचं हे फलित आहे. त्याचबरोबर लातूर येथे दोघ जणांनी उपोषण केलेलं होतं, पंढरपूरमध्ये सहा जणांनी उपोषण केलेलं होतं. या सर्व आंदोलनाचे एकत्रित फल म्हणून या ठिकाणी आज धनगडाचे प्रमाणपत्र रद्द झालेले आहेत आणि ते रद्द झालेले प्रमाणपत्र आंदोलनाचे यश म्हणून आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये पुतळ्याच्या समोर त्या चार उपोषणकर्त्याचा या ठिकाणी समाजाच्या वतीनं सत्कार केलेला आहे.
आतापर्यंत सत्तर वर्ष झाले धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवलं होतं, पण सत्तर वर्षानंतर का होईना पण आज सोन्याचा दिवस म्हणून सोन्याचा दिवस म्हणून आज आम्हाला चांगला दिवस धनगर समाजासाठी मावळला. आज धनगर समाजाचे जे प्रमाणपत्र काढून जे एस टीचा उपभोग घेत होते औरंगाबादचे सात सात कुटुंबातले प्रमुख, त्यांचं आज सरकारने रद्द केलं, निवडणूक विभाग आपलं ह्यांनी रद्द केलं. आता फक्त सरकारला एकच विनंती आहे, हे जसं रद्द केलं तर आम्ही धनगराच्या वतीनं अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीनं तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो, तुमचे आभार मानतो. तसेच सात दिवसाच्या आत आचारसंहिता महाराष्ट्रामध्ये लागणारा विधानसभेची, त्याच्या अगोदर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दहा दहा प्रमाणपत्र धनगर धनगर समाजाला एस टीची देऊन हे आमची पूर्तता करावी एवढंच एक सरकारला विनंती करतो. सरकारला धडा शिकवायचा ठरविलं होतं. आता ह्याच्यातनं जर सरकारनं दिलं तर सरकारचा आम्ही देवावर फोटो लावल्याशिवाय शांत बसणार नाही. प्रत्येकाच्या घरात देवावर फोटो राहील तिन्ही पक्षाचा या सरकारचा.
तरी सरकारला फसवणूक केली तुमची.
तरी फसवणूक केली तर आम्ही सरकारला फसवून कायमचा हद्दपार करू, मग ह्या सरकारमधून कधीच सत्तेवर येऊ देणार नाही.